कसं दिसतंय Alba? कसं दिसतं अल्बाला? आवडतं ना? कूलर लावला की आवडतं की नाही अल्बाला? गार वाटतं की नाही? असं छान छान वाटतं ना, गारगार असं गारगार वाटतं हो ना Alba? ए Alba, ए Alba, खाऊ खाल्ला का? खाऊ खाल्ला का Alba? काय बघताय वर? रात्री उडी नाही मारायची कुठेतरी. तू परवासारख्या उड्या मारल्या ना, काय काय पाडलं तू वरनं खाली? अल्बाने काय काय पाडलं? आणि मग अल्बाला वर चढताच नाही आलं, हो की नाही? मग पडलं ना खाली Alba तू, मग शॉक बसला असता की नाही तुला वायरचा? ती वायर तुटली ना. असं नाही करायचं काही रात्री, असे उद्योग नाही करायचे, असं नाही करायचं, कळलं Alba? हां.